शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रेतील अक्षदा सोहळ्याचे सुप्रसिद्ध निवेदक वेदमूर्ती बसवराज शास्त्रीजी यांच्या निधनाने सोलापूरच्या धार्मिक परंपरेत मोठी पोकळी निर्माण झाली आहे. सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यात्रेतील अक्षता सोहळ्याचे सुप्रसिद्ध निवेदक, व्याख्यान केसरी म्हणून ओळखले जाणारे वेदमूर्ती बसवराज शास्त्रीजी यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने श्री सिद्धेश्वर भक्तांवर शोककळा पसरली असून सोलापूरच्या धार्मिक सांस्कृतिक परंपरेत मोठी पोकळी निर्माण झाली आहे. अक्षता सोहळ्याच्या निवेदनातून शास्त्रीजींनी भक्तीला शब्दांचे रूप दिले होते. आनंदी आनंदगडे यल्लाकडे चोहीकडे या त्यांच्या भारदस्त, ओघवत्या आणि भावस्पर्शी आव्हानांमुळे अक्षता सोहळा केवळ धार्मिक विधी न राहता भक्तिभावाचा उत्सव ठरत असे. व्यासपीठावरील त्यांची उपस्थिती म्हणजे कार्यक्रमाची उंची वाढवणारे ठरायची. शब्दांची ताकद, परंपरेची सखोल जाण, शिस्तबद्ध आणि प्रभावी निवेदनशैली यामुळे त्यांनी सिद्धेश्वर भक्तांच्या मनात अटळ स्थान मिळवले होते. त्यांच्या जाण्याने हा आवाज थांबला असला तरी त्यांनी निर्माण केलेला भक्तिभाव आणि प्रभाव कायम स्मरणात राहणार आहे. वेदमूर्ती बसवराज शास्त्रीजी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.